DT news मराठीच्या या विशेष वृत्तांतामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. देशाचा स्वातंत्र्य दिन आपण सगळीकडे आनंदाने साजरा करत आहोत, तर दुसरीकडे नांदेड जिल्ह्यामधल्या माहूर तालुक्यातील पालाईगुडा या गावामध्ये संतश्रेष्ठ, संत शिरोमणी, महान तपस्वी, द्रष्टा पुरुष, महान दार्शनिक संत, संत चापादास महाराज यांची पुण्यतिथी या गावामध्ये मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी करण्यात येत आहे. भल्या पहाटेपासनं गावातील महिला यांनी संपूर्ण गावाची साफसफाई करायला सुरुवात केली. गावातील कंकाळी मंदिरापासनं पालखी सोहळ्याला सुरुवात होणार आहे. 11:30 वाजता या कंकाळी मंदिर परिसरातून पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. पालखीच्या समोर या गावातील महिला यांनी हातामध्ये झाडू घेऊन संपूर्ण गावाची स्वच्छता करायला सुरुवात केली. सगळीकडे भक्तिमय वातावरण आहे. गावातील सर्वच नागरिक मोठ्या आनंदाने या पालखी दर्शन सोहळा आणि यात्रा महोत्सवामध्ये तसेच पुण्यतिथी सोहळ्यामध्ये मोठ्या हिरिरीने भाग घेतात. पालाईगुडा गावातील लेकीबाळींना खास करून या पुण्यतिथी महोत्सवासाठी गावामध्ये आमंत्रित करण्यात आलेला आहे. एक जाज्वल्य आणि जागृत देवस्थान म्हणून संत चापादास महाराज यांची ख्याती संपूर्ण पंचक्रोशीमध्ये आहे. आज त्यांची 69वी पुण्यतिथी आणि त्यानिमित्ताने सर्व गावकरी एकत्रित आलेले आहे. या गावातील नागरिक तो देशाच्या कुठल्याही कोण्यात असला, कुठल्याही कोपऱ्यात जरी असला तरी आज 15 ऑगस्ट रोजी तो आपल्या गावी परततो आणि संत चापादास महाराज यांच्या या पुण्यतिथी महोत्सवामध्ये भाग घेतो, बापूंचे आशीर्वाद घेतो. आपण बघू शकता की शाळकरी मुली कशा प्रकारे आनंदाने बेभान होऊन डफड्याच्या तालावर लेझीम नृत्य करत आहेत. या पालखी सोहळ्याची सुरुवात कंकाळी मंदिरापासून झाली आणि संपूर्ण गावाला ही पालखी आता परिक्रमा करेल. संत चापादास महाराज यांचे आशीर्वाद मिळावे म्हणून गावकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे.
याच ठिकाणी म्हणजे पालाईगुडा या गावामध्ये संत चापादास महाराज यांची समाधी आहे. त्यांनी याच ठिकाणी कठोर अशी तपसाधना केली आणि त्यानंतर या गावाला समृद्धी आली असे गावातील वयस्क मंडळी सांगतात. महाराष्ट्रामधील पालाईगुडा हे गाव म्हणजे बंजारा समाजातील सर्वात जास्त शासकीय नोकरी करणाऱ्या लोकांचं गाव म्हणून याची ख्याती आहे आणि तसं आहे खरं. संत चापादास महाराजांच्या आशीर्वादाने गावामध्ये समृद्धी आली. एकेकाळी या गावाची पुसटशीही ओळख नव्हती, पण या मधल्या 50 वर्षाच्या कालखंडामध्ये गावाचा चेहरा मोहरा बदलला आहे आणि त्याला कारणीभूत महान तपस्वी संत चापादास महाराज यांचा आशीर्वाद आहे अशी मान्यता आहे. दरवर्षी पुण्यतिथी महोत्सवाच्या नंतर सायंकाळी पावसाला सुरुवात होते. आपण बघू शकता की मंदिराच्या प्रांगणामध्ये पंचक्रोशीतील आणि गावातील शेकडो महिला उपस्थित आहे. पावसाच्या हलक्या हलक्या सरी कोसळू लागलेल्या आहेत आणि तर दुसरीकडे मंदिरामध्ये भोगविधीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. मंत्रोच्चार करण्यात येत आहे. संत चापादास बापूंचे गुणगान गाण्यात येत आहे. भक्त भक्तिरसामध्ये न्हावून निघालेले आहे. संत चापादास महाराजाचं हे जागृत देवस्थान म्हणजे आपल्या संपूर्ण इच्छा पूर्ण करणारं देवस्थान आहे अशी मान्यता आहे.
हे आहे DTV news network आणि आपण बघत आहात DT news Marathi.